नमस्कार. एकतीस डिसेंबर गेलेलं वर्ष, सरत्या वर्षाच्या कडू आठवणी विसरून जाऊन नवीन वर्षाच्या चालू आठवणी अंमलात आणू आणि आपण नवीन वर्षाला सुरुवात करूया. तर चला, आज आहे आमच्याकडं बोलायचं मटण. बोलायचं मटण आणलेलं आहे. तर चला, त्यासाठी आता मी चुलीवरती शिजवणार. मी त्यात हळद मीठ टाकून घेते आणि सुनबाईंनी वाटण काढले. तर पहिलं मी वाटण वाट तळून घेते. वाटण तळून झाल्याच्यानंतर मग आपण ते चुलीवरती शिजायला घालू आणि मस्त निवांत अगदी छानपैकी करून घेऊ. तर खोबरं भाजून घेतलं आहे. आता आपण भाजणार आहोत कांदा. तर मी लसूण काय भाजत नसते, कारण बरेचसे लोक अद्रक लसूण भाजतात, त्याचा वास कमी होतो, म्हणून मी कधीच आलं आणि लसूण भाजत नाही. लसूण आपला गावठी आहे घरचा आणि त्याला खूप वास असतो मस्त. तर मी काही लसूण भाजत नाही. तर पहा, अगदी कांदा आणि ह्या मातीच्या भांड्यामध्ये मी कालवण करणार आहे. तर चुलीवर आणि ते पण मातीचं भांडं वा खूपच छान होत असतं. तर त्यासाठी केलेली ही सगळी तयारी. मी कांदा परतलाय, जास्ती घेतला आहे, कारण काही फोडणीला टाकायचं आहे, काही वाटणामध्ये घालायचं आहे मला. तर अर्धा कांदा मी वाटणामध्ये घालते आणि अर्धा आपण फोडणीसाठी ठेवणार आहोत. तर पहिलं आपण आधी शिजवून घेणार आणि नंतर त्यामध्ये मसाला टाकून ते पातळ रस्सा भाजी करायची आपल्याला. तर कारण मच्छी पण आहे, मच्छीची फ्राय करणार आणि मटणाचं पातळ रस्सा करणार. तर मी आता हे चुलीवरच शिजवून घेणार आहे. तर आता मी पहिल्यांदा शिजण्यासाठी तेल टाकते आणि आपण त्यामध्ये टाकून मस्तपैकी चुलीवरती शिजवून घेणार. बोलायच्या मटणाला वेळ लागतो शिजायला. चिकन असेल तर ते लगेच शिजतं, पण बोलायचं मटण असेल ना तर त्याला बराच वेळ लागतो. म्हणून त्याला मी आता हे मातीच्याच भांड्यात शिजायला घालणार आहे. तर छान शिजतं आणि चव तर खूपच मस्त असते मातीच्या भांड्यात. तर आता मी ते टाकून घेते, चांगलं हलवून घेते आणि आपलं छानपैकी असं मटण शिजायला टाकलेलं आहे. आणि यामध्ये गरमच पाणी टाकायचं, गार पाणी नाही टाकायचं. तर त्यासाठी मी आता गरम पाणी पण करून घेतलं आहे आणि आपण आधी ते छान हलवून घेऊ, हळद, मीठ आणि कोथिंबीर.
आणि हिंगाची फोडणी दिली आहे. तर थोडा वेळ पाणी सुटेपर्यंत आपण त्यात काही लगेच पाणी टाकणार नाही, असंच हलवून ठेवणार ते. तर त्यावर ते थोडंसं झाकण ठेवून त्याच्यावर पाणी ठेवू. तर ते पाणी गरम झालं की मग आपण त्यात ओतणार आहे. तसं पण मी दुसरं पाणी तापूनच ठेवलेलं आहे आणि ते टाकून मग आपण त्याच्यावरती झाकण ठेवून शिजायला ठेवू. तर बघा, हो आता बघा मी गरम पाणी टाकले त्यामध्ये. छान असं मटण शिजतं मातीच्या भांड्यामध्ये. बराच वेळ उकळ्या येत असते त्याला. एकदा भांडं तापलं ना की मग छान शिजतं. अगदी खाली उतरून ठेवलं ना, थोडी कसर असली तरी ते नंतर शिजून जातं. बराच वेळ भांडं गरम असतं. तर चला आपण शिजायला ठेवू आणि वाटणाकडं पाहू. तर वाटण तर संपूर्ण तळून घेतलेलं आहे. आता मसाले तर घरचेच आहेत, त्यामुळं काही वाटणाचा प्रश्न नाही येत वा मसाले. तर हे वाटण ना मी आता वाटून घेणार आहे. तर आता शिजायला बराच वेळ लागणार आहे, त्यामुळं सुनबाईचा हट्ट होता की आपण पाट्यावरच वाटू. तर नको म्हणत असतानाही ती म्हटले नाही पाट्यावरच वाटते मी. आता मातीचं भांडं, चूल आणि त्यात ते पाट्यावरचं वाटण, मग तर काय विचारायलाच नको. भाजीचा स्वाद म्हणजे काय. तर सुनबाईने बघा पाट्यावरचं वाटण वाटलं आपल्या, अगदी छान असं बारीक मेणासारखं. तुमच्या मिक्सरमध्ये काय बारीक होईल इतकं बारीक मस्त वाटलं. आणि बघा आता आपलं मटण शिजून झालेलं आहे. तर आता आपण त्याला फोडणी देणार. फोडणी म्हणजे मसाले टाकून चांगलं परतून घेणार. तर आपण तेल टाकून घेऊ आणि आपले घरचे मसाले आणि ते वाटण छानपैकी असं तेलात परतून घेऊ. तर चला आपलं मटण चांगलं शिजलंय. आता आपण त्याला फोडणी देऊन घेणार आहोत. तर हे बघा मी मसाले काढून घेतलेत, मिरची पावडर, घरचा मसाला आणि एव्हरेस्ट मसाला आहे. तर आता आपण हे छानपैकी शिजवून घेऊ मसाले आधी, आणि मग यामध्ये ना वाटण तळायचं.
पाट्यावर वाटलंय अगदी मस्त वाटण. पाट्यावरलं वाटण, चुलीवरलं कालवण आणि ते पण मातीच्या भांड्यातलं आणि ते पण बोलायचं मटण म्हटल्यावर ते एकदमच छान असणार. तर मी आधी मसाला चांगला शिजवून घेते. हां, तर मटण शिजण्यासाठी ना आपण हे खारं पाणी काढले ना, हे वतणार त्याच्यामध्ये, म्हणजे मसाला अगदी छान शिजतो. तर पहा आपलं मसाला अगदी छान शिजलेला आहे. तर आता आपण त्यामध्ये मस्त शिजलाय बघा मसाला. त्यामध्ये आपण हे मटण टाकून घेणार. तर आपण ना रस्सा भाजी करणार आहोत मस्तपैकी. तर हे बघा आपण एवढा रस्सा केलेला आहे आणि मीठ तर अगदी शिजतानाच टाकले, त्याच्यामुळे मीठ टाकायचा काही प्रश्नच नाही. चला तर आता याला छानशी उकळी आणूया, म्हणजे आपलं बोलायचं मटण तयार. आणि बघा छान अशी उकळी धरली, मस्त खळखळ उकळायला लागले. थोडा वेळ आपण छान उकळून देऊ आणि मग खाली घेऊ. तर चला आता मस्त उकळून झाले आणि आपण आता याला खाली गार करायला ठेवू. तर चला आता हे बघा आपण हे खाली घेतले, पण अशा मस्त खळखळ उकळ्या चालल्यात ना, एकदम भारी. बघा आता हे स्थिर झाल्याच्या नंतर आपल्याला तरी दिसणार. आणि तोपर्यंत आता मी इकडं भाकरी करून घेते. हीच खा खासियत आहे मातीच्या भांड्यातली. तुम्ही उतरून खाली ठेवलं ना, कमीत कमी पाच मिनटं त्याला अगदी छान अशा उकळ्या येत असतात आणि कालवण एकदम भारी लागतं.
तर या जेवायला मंडळी. कसे झाले आमचं बोलायचं मटण, मासा आणि चुलीवरच्या भाकरी कशा आहेत बघा. कडक अगदी मस्त, कांदा लिंबू. कशी झाली आमची रेसिपी नक्की सांगा आणि कोणी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा, लाईक करा. से व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.